महागाव तालुक्यातील पोखरी येथील नागरिकांनी केली ग्रामसेवकाची तक्रार. महागाव तालुक्यातील पोखरी इजारा येथील ग्रामसेवकाची तेथील गावकऱ्यांनी गटविकास अधिकारी महागाव यांच्याकडे तक्रार केली आहे. पोखरी इजारा येथे ग्रामसेवकाचा भ्रष्टाचार सुरू असून याकडे प्रशासन दुर्लक्ष करताना दिसत आहे. पोखरी गावामध्ये भ्रष्टाचार सुरू असल्याचे चित्र पोखरीचे रहिवासी असलेले व सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण यांना ग्रामसेवकाचा भ्रष्टाचार आढळून आला. त्यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रजिस्टर पोस्टाने माहितीचा अधिकार टाकून माहिती मागितली असता ग्रामसेवकांनी अद्यापही माहिती दिली नाही, परंतु माहितीच्या बदल्यात ग्रामसेवक धमकी देत आहे असा त्यांनी ग्रामसेवकावर आरोप केला आहे. तसेच ग्रामसेवक हे आर्थिक देवाणघेवाण करून विहिरीचे लाभ फक्त आर्थिक मदत करणाऱ्या लाभार्थ्यांनाच देत असल्याची बाब ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरेश वारकड यांच्या लक्षात येताच त्यांनी गटविकास अधिकारी महागाव यांच्याकडे तक्रार केली आहे. ग्रामसेवक यांनी दत्ता वारकड यांना तू तक्रार केल्यास मी तुझ्यावर वैयक्तिक केस करतो, माझे काका कोर्टामध्ये आहे अशी धमकी दिल्याची बाब तेथील तक्रारदार यांनी सांगितली. या प्रकरणी गावकऱ्यांनी मिळून गटविकास अधिकारी यांच्याकडे सदर ग्रामसेवकाची बदली करण्यात यावी अशी तक्रार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिली आहे. आता या तक्रारीवर गटविकास अधिकारी काय कारवाई करतील याकडे सर्व गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे.